एक पी एस आयच्या पोस्टला चार वर्ष लागतोय सर कालावधी, आणि बाकीचे रिझल्ट एका वर्षात लागतात. आम्ही हे मानसिक ताण कधीपर्यंत सहन करायचा एवढा सर?
ऑल म्हणजे नॉर्मली जरी अभ्यास करायला पुण्यात आलं तरी काही जणांना ते सुद्धा खर्च न परवडण्याजोगा आहे, त्यात पुन्हा ग्राउंडचा खर्च जास्त. आमचं एवढंच म्हणणं आहे सर की आयोगाने जे आमचं पोस्टपोन केलं म्हणजे शारीरिक चाचणीचं वेळापत्रक, त्याला मनुष्यबळाचं म्हणजे कारण दिलेलं आहे.
ते तीन दिवसापूर्वी आयोगानं अ, पुढे ढकलण्यात आलं. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मनुष्यबळ अपुरं पडेल हे कारण देण्यात आलेलं आहे.
घरचे तरी किती दिवस सपोर्ट करणार ना? एक मुलगी म्हणल्यानंतर एज लिमिट येतं, परत पुढचे पण सगळं प्रॉब्लेम चालू होतात, त्याच्यामुळे त्यांचा पण एक सपोर्ट एका लिमिटपर्यंत राहतो.
वीसचा रिझल्ट जो लागला त्याची जॉईनिंग ती वीसला आली, एकवीसचा रिझल्ट चोवीसमध्ये लागला, आणि हे जर पोस्टपोन होत गेलं असं तर हा कधी लागेल हे सांगता येणार नाही. म्हणजे आम्ही असं अंधाधुंद कधीपर्यंत जगायचं सर? हे
राज्यसेवा आयोगाने घेतलेल्या परीक्षांचा निकाल नुकताच लागला. दोन हजार एकवीस साली जी परीक्षा झाली त्याचा निकाल हा काल परवाच लागला. मात्र आज चित्र वेगळं आहे. दोन हजार बावीसच्या विद्यार्थी जे परीक्षेला बसले होते, पी एस आयची परीक्षा होती, त्यांचे ground जे आहे ते पुढे ढकललेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीचं कारण देत ही परीक्षा पुढे ढकलली आहे. ह्या सगळा परिणाम कसा झाला?
सर, पी एस आय दोन हजार बावीसचे मेन्स क्लिअर केलेले विद्यार्थी आहेत. आता आम्ही ग्राउंडची तयारी करत आहे आणि आमचं आता पंधरा एप्रिल ते दोन मे दरम्यान ground घेण्यात येणार होतं. ते तीन दिवसापूर्वी आयोगानं अ, पुढे ढकलण्यात आलं. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मनुष्यबळ अपुरं पडेल हे कारण देण्यात आलेलं आहे. तर आमची अशी मागणी आहे की वीस मेपर्यंत महाराष्ट्रात इलेक्शन पूर्ण होऊन जाईल, मग तिथून मनुष्यबळ उपलब्ध होईल, तर वीस मे ते पंधरा जूनपर्यंत आमचं ground घेण्यात यावं, रिशेड्यूल घेण्यात यावं. बा बावीसचा रिझल्ट फेब्रुवारीमध्ये लागण्याचा आमची अपेक्षा होती. मार्चमध्ये ground होईल असं वाटलं होतं आणि इंटरव्ह्यू वगैरे होऊन सगळं होईल, पण एक ट्रान्सजेंडरचा इश्यू होता, त्याचे निकष जे ठरवण्यात आ- येणार होते ते लवकर ठरवण्यात न आल्यामुळे एवढी प्रोसेस लांबलेली आहे. परंतु आयोग आम्हाला कोऑपरेट करत आहे. एप्रिलमध्ये ground घेण्याचं ठरलेलं होतं, पण हे का- काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेलं आहे.
कसं बघता सगळ्याच्याकडे?
सर, आमचं म्हणजे खूप दिवसापासून आम्ही ऑक्टोबर म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार बावीसला आमचा प्रिलिमचा पेपर झालेला आहे. त्यानंतर एक वर्षानंतर मेन्स झाली, तेव्हापासून म्हणजे जेव्हापासून आमचा सेकंड पेपर झाला मेन्सचा तेव्हापासून सगळेजण ground करतायत. म्हणजे म्हणजे नॉर्मली जरी अभ्यास करायला पुण्यात आलं तरी काही जणांना ते सुद्धा खर्च न परवडण्याजोगा आहे, त्यात पुन्हा ग्राउंडचा खर्च जास्त.
काय मॅडम वाटतं सगळीकडे बघता, तुमचं वय किती आणि साधारण किती वर्ष तुम्ही तयारी करताय?
सर, मी दोन तीन वर्ष झालं ह्याचीच तयारी करत आहे एम पी सीची. तर त्याच्यामध्ये पण आत्ता पी एस आयचं फिजिकलला असल्यामुळे आता दोन वर्ष तर ह्याच प्रोसेसमध्ये गेल्यात. प्री पास झाल्यापासून एक वर्ष मेन्स, त्याच्यानंतर आता ground, त्याचं पण आत्ता पोस्टपॉन झालं, परत कधी होईल माहीत नाही आहे. मग ह्याच्यामुळे असं वाटतं की लवकर लवकर घेतलं तर आम्हाला बाकीचा पण खर्च सगळं मॅनेज करावं लागतं आहे. घरचे तरी किती दिवस सपोर्ट करणार ना? एक मुलगी म्हणल्यानंतर एज लिमिट येतं, परत पुढचे पण सगळं प्रॉब्लेम चालू होतात, त्याच्यामुळे त्यांचा पण एक सपोर्ट एका लिमिटपर्यंत राहतो. त्याच्यानंतर आत्ता आम्हाला सगळंच मॅनेज करावं लागतं. त्यामुळे मुंबईला होतं आता आमचं ground.
तुमचं तर कुठं होणार ते? बरं, कधी किती तारखेला होतं ते?
आता आमचं पंधरापासून चालू होत होतं, पंधरा एप्रिलपासून शेड्यूल होतं, पण ते आत्ता पोस्टपॉन केल्यामुळे परत जूनमध्ये पण पावसाळा चालू झाल्यामुळे कधी होईल माहीत नाही आहे. त्यामुळे लवकर लवकर झालं तर आमचं बरं होईल असं.
तोपर्यंत काय प्रॅक्टिस करत राहणे?
तोपर्यंत तर प्रॅक्टिसशिवाय ऑप्शन नाही, कारण प्रॅक्टिस बंद केली तर परत सगळं कोलॅप्स होतं आहे, स परत रनिंगचा टायमिंग वाढतो. आता आम्ही जे क्वालिफाय होतो परत ते क्वालिफाय होईल का माहीत नाही. हे शेड्यूल तर कंटिन्यू करावं लागेल. ह्या शेड्यूलमुळे आमचा बाकीच्या एक्झामचा पण अभ्यास नाही होत आहे.
वीसचा रिझल्ट जो लागला त्याची जॉईनिंग ती वीसला आली, एकवीसचा रिझल्ट चोवीसमध्ये लागला आणि हे जर पोस्टपोन होत गेलं असं तर हा कधी लागेल हे सांगता येणार नाही. म्हणजे आम्ही असं अंधाधुंद कधीपर्यंत जगायचं सर? हे पोस्टपोन पोस्टपोन होत आहे. ह्या प्रोसेसला एक पी एस आयच्या पोस्टला चार वर्ष लागतोय सर कालावधी आणि बाकीचे रिझल्ट एका वर्षात लागतात. आम्ही हे मानसिक ताण कधीपर्यंत सहन करायचा एवढा सर?
नक्की काय होतं सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणताय मानसिक त्रास, पण तुम्ही समाजाला तोंड, घरच्यांना तोंड, नातेवाईकांना तोंड, कसं काय?
सर पोस्टपोन होणे, मग मानसिक ताण म्हणजे सर मानसिक घरच्यांना तोंड देणं, समाजाला देणं, खर्च झेलणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या सर. एक मुलगी म्हटल्यावर गावाकडे काय ह्या प्रोसेस माहीत नाही आहेत त्यांना. पी एस आय सर मी वीसला पण होते, आत्ता पण आहे. सो त्या प्रोसेसमधनं बाहेर वीसला पण असं तीन चार वर्ष लागले कालावधी. आता हे पण असं पोस्टपोन होत लाग राहिलं तर किती लागेल माहीत नाही सर.
दुसरा ऑप्शन काय तुमच्याकडे?
दुसरं ऑप्शन नाही, आम्ही हेच आता ह्याच अभ्यास करतो, त्याच्यामुळे ह्याच्यावरच डिपेंड आहे सर्व काही.
नाही वेळ झाली तर काय मग पुढे काय?
पुढे मग आम्हाला फक्त एवढंच आहे की प्रॅक्टिस कंटिन्यू सुरू ठेवणे आणि अ, वाट पाहणे की अ, कधी शेड्यूल पडतं, दुसरा पर्याय नाही. कारण काय होतं आहे, फिजिकल प्रोसेस अशी आहे की त्यात आहे ना अ, खूप वेळ जातो, सकाळचा टायमिंग जातो, डाएट फॉलो करणं आणि त्यात कंटिन्यू राहावं लागतं. आठ दिवस जरी बंद केलं ना तर ground पाठीमागे येतं आणि अ, आयोग मग अ, कधी टाकेल ह्याची शाश्वती नाही आहे, आम्हाला एक समजत नाही. आणि जर महिन्याभरात टाकलं तर परत महिन्याभरात कवर करणं त्रासदायक आहे. आत्ता आम्ही ना अ, नोव्हेंबरपासनं प्रॅक्टिस करतोय गेले पाच ते सहा महिने, तेव्हा आम्ही बऱ्यापैकी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्यामुळं आमची एवढंच मागणी आहे की लवकरात लवकर आयोगाने आमचा संभ्रम दूर करावा आणि नवीन डेट द्यावी.